नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे कवी सुभाष उमरकर, सामनगाव, नाशिक यांची किमया ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे किमया. ना दुःख आहे ना आनंदाचे उधाण, ना सुखाची अपेक्षा ना नात्यांचे संधान. असाच जाणार आहे दिवसही उद्याचा, ना सोबती आहे ना दुराव्याचे भान. किती आहे आपुलकी नाही कसला हेवा, अजून काय द्यावा तिला प्रेमाचा पुरावा, अजून काय द्यावा तिला प्रेमाचा पुरावा. ना मी भेटलो तिला ना ती टाळते मला, तरी आहे प्रेम नाही खोटे विधान. ना मिलनाची आशा ना आलिंगनाची भाषा, तरी ओढ तिची नाही मनी निराशा. प्रेम म्हणजे जादू अडीच अक्षरांची, प्रेम म्हणजे जादू अडीच अक्षरांची, निस्वार्थी वृत्तीची असे किमया ही निसर्गाची, किमया ही निसर्गाची. ना दुःख आहे ना आनंदाचे उधाण, ना सुखाची अपेक्षा ना नात्यांचे संधान. निस्वार्थी वृत्तीची अशी हीच किमया निसर्गाची. प्रेम म्हणजे जादूच अडीच अक्षरांची, निस्वार्थी वृत्तीची असे किमया निसर्गाची, असे किमया निसर्गाची. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, रोज रोज नवनवीन कवितांचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.